मित्रांनो नमस्कार, आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. मी ज्यावेळी महाराष्ट्रभर किंवा इतर ठिकाणी ज्यावेळेस फिरायला जातो किंवा काही कामानिमित्त फिरतो तर त्यावेळी तिथले जे काही वेगळे हॉटेल्स असतील त्या ठिकाणी काही वेगळे खाद्यपदार्थ मिळत असतील तर त्याचे व्हिडिओ मी माझ्या ब्लॉगला टाकत असतो आणि याचा अनेकांना फायदा होतो आहे. तर मित्रांनो, मी आता सध्या छत्रपती संभाजीनगर शहरातील हॉटेल बेसिल किचन या ठिकाणी आलेलो आहे आणि इथे तुम्हाला काय मिळणार आहे तर इथे तुम्हाला खास जी मिळते ती म्हणजे ही आमरसाची थाळी. आणि प्रत्येकाला खास आमरसाचं जेवण आहे ते खूप आवडत असतं. या ताई स्वतः ही थाळी बनवतात आणि स्वतः घरगुती मसाले तयार करून ते या ठिकाणी वापरतात. प्रोझोन मॉलच्या समोरच ही अतिशय मोक्याच्या जागेवरची हॉटेल आहे आणि शुद्ध शाकाहारी जेवण तुम्हाला इथे मिळतं. या थाळीसोबतच तुम्हाला इतर वेगवेगळे पदार्थ आहेत ते सुद्धा आपण ताईकडून थोडक्यात जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर हे शहर खूप महत्त्वाचं आहे, म्हणजे मराठवाड्याची राजधानी आहे. या ठिकाणी अजिंठा वेरूळ लेणी असल्यामुळे महाराष्ट्रासह देशभरातील पर्यटक इथे येतात. तर तुम्ही या हॉटेलला येऊ शकता. आपण आता ताईंकडून थोडक्यात जाणून घेऊ की या थाळीचं काय वैशिष्ट्य आहे. ताई, सर्वप्रथम थोडक्यात आपला परिचय द्या.
नमस्कार, मी ज्योती शिवानंद मोरे. स्वागत आहे आपलं बेसिल किचनमध्ये. बेसिल किचन हे मल्टी क्युझिन रेस्टॉरंट आहे. आता सध्या मँगोचं सीझन्स चालू आहे, तर आम्ही मँगो थाळी लॉन्च केलेली आहे. त्याच्यात आमरस आहे, महाराष्ट्रीयन आमटी आहे, चना मसाला आहे, बटाट्याची भाजी आहे, कुरडई, पापड, पुरणपोळी आहे, पुरी आहे, कोथिंबीर वडी आहे, मिर्च पकोडा आहे, स्वीटमध्ये गुलाबजामुन आहे, श्रीखंड आहे, पापडी चाट आहे, राईस आहे, दाल खिचडी आहे, कैरीपन्हा आहे, गुळांबा आहे.
आणि हे सर्व पदार्थ तुम्ही स्वतः तयार करता?
हो, मी स्वतः.
बरं. खरं म्हटलं तर हे पदार्थ ऐकल्यानंतर तुमच्या तोंडाला नक्कीच पाणी सुटलं असेल. तर तुम्हाला आता जास्त प्रतीक्षा करण्याची गरज नाही. समोरचा जो पत्ता आहे त्यावर तुम्ही इथे येऊन या थाळीचा आस्वाद घेऊ शकता. याशिवाय अजून काय थाळ्या मिळतात ते सुद्धा जाणून घेऊ.
या थाळीशिवाय आपण वेगवेगळ्या सीजनल थाळी चालू करतो, जसे की याच्यानंतर आपण राजस्थानी थाळी चालू करणार आहोत डाळबट्टीची.
बरं. जोपर्यंत आंब्याचा हंगाम आहे तोपर्यंतच मिळणार, म्हणजे याच्यामध्ये पल्प वगैरे काही नसतं, म्हणजे तुम्ही स्वतः रस तयार करता.
हो, तोपर्यंत मिळणार. पल्प नाही, आंबे आणून तयार केलेला आहे.
बरं. तर मित्रांनो, अतिशय शुद्ध शाकाहारी जेवण आहे इथे. तुम्ही या ठिकाणी या. खास मी तुम्हाला सजेस्ट करतो, कारण मी माझ्या चॅनलला किंवा माझ्या ब्लॉगला ऑथेंटिक जे हॉटेल असतील त्याचीच माहिती देत असतो, कारण तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवून त्या ठिकाणी जेवायला जातात आणि तुम्ही नाराज होणार नाही याची मी नेहमी काळजी घेत असतो. त्यामुळे तुम्ही बघत असाल की मी फार माझ्या चॅनलला व्हिडिओ जास्त टाकत नाही. जे ऑथेंटिक असतील, ज्या ठिकाणी चांगलं जेवण मिळेल आणि ते जेवण आम्ही स्वतः केलेलं असेल, त्याचा कुठला त्रास झालेला नसेल, अशाच ठिकाणचे मी हॉटेलचे व्हिडिओ आपल्या पेजवर टाकत असतो. तर तुम्ही खास माझ्या भरोश्यावर इथे जेवण करण्यासाठी येऊ शकता. या हॉटेलचा सविस्तर पत्ता आणि मोबाईल नंबर समोर दिलेला आहे. धन्यवाद.